गेलो तर आपल्या आपल्या सगळ्यांचं सा भलं होणार आहे आपल्या सगळ्यांचं सा कल्याण होणार आहे संकल्प काय आणि चोवीसमध्ये काय पाहायला मिळेल महाराष्ट्राला मध्ये पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक आहे आपण बधी पाच राज्यांच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस कौल बघितला म्हणजे एक्झिट पोलचे पण अंदाज सगळे फेल ठरलेले पोल ठरलेले आपण पाहिलं शेवटी जनता जनार्दन सगळे सर्वस्व आहे बाबासाहेबांनी संविधान आपल्याला दिलं त्या संविधानाचा आपण सगळेजण आदर करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांनी आपल्याला प्रत्येकाला मताचा एक अधिकार दिला त्या अधिकाराचा वापर कसा करायचा हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि असं सगळ्या गोष्टी असताना आज देशाच्या समोर तरी मी ज्यावेळेस पाहत असतो मी पण एक अधिक वर्ष समाजकार्य राजकारण करणारा कार्यकर्ता आहे परंतु नरेंद्र मोदींच्याशिवाय दुसरा पर्याय आपल्याला कुठलाही पाहायला मिळत नाही आज त्यांच्या नेतृत्वाखाली जागतिक स्तरावर आपल्या देशाची शान वाढते मान वाढतोय देशाचा नावलौकिक वाढतो आहे त्याचबरोबर वेगवेगळ्या करता गेले साडे दोन पावणे दहा वर्ष त्यांनी ज्या काही योजना राबवलेल्या आहेत आणि त्या योजना राबवत असताना वेगवेगळ्या वेग प्रकारचा प्रचार करण्यात आला हे असं होईल ते तसं होईल परंतु तसं न होता सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका ही त्यांची चाललेली आहे त्यात युवा शक्तीला पण उडाडण्याचा प्रयत्न हा कसा करता येईल आज ऐंशी कोटी जनतेला मोफत अन्नधान्याचं वाटप होतं आज एवढ्या मोठ्या संख्येला अन्नधान्याचं वाटप करत असताना त्याच्यामागचा एकच हेतू आहे की आपल्या भारतातला एक देखील व्यक्ती उपाशीपोटी झोपता नये अशा प्रकारचं त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी पिण्याचं पाणी असेल इतर वेगवेगळ्या वेग वेग प्रकारच्या योजना असतील त्याही योजना देण्याचा घराचा कार्यक्रम असेल घरकुलाचा पर तर फार मोठा कार्यक्रम केंद्र सरकारने वेगवेगळ्या वेग वेग राज्यांना विश्वासामध्ये घेऊन राबवण्याचं काम चाललेलं आहे आणि सगळ्या सणाला सगळेजण एकमेकाच्या आनंदामध्ये सहभागी होतात आणि सण साजरे करत असतानाच चित्र आपल्याला पाहायला मिळत भाजप पदाधिकारी कुठल्या कोणी केले भाजपच्या ज्या प्रकारे हे तीन पक्षाचं सरकार आहे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष त्याच्यामध्ये वेगवेगळी वेग पालकमंत्रीपदं पा वेगवेगळ्यांकडे ह्याच्याकडं परभणीचं आहे मायाकडं पूयाचं आहे साधारण जे सूत्र ठरलेलं आहे मी अलीकड पालकमंत्री झालो अलीकड म्हणजे सहा तीन चार